नमस्कार, मी सौ राधिका भंडारकर, पुणे. खरं म्हणजे मी मूळची अमळनेरचीच आहे, परंतु मंगळ ग्रह मंदिराबद्दल बरेच ऐकून होतं आणि मला असं वाटतं हे आपलं जे मंदिर आहे हे संपूर्ण देशामध्ये हे दुसऱ्या नंबरचं वगैरे असेल. आज मला इथे येण्याचा योग झाला आणि इथे आल्यानंतर मला इतकं प्रसन्न वाटलं. एकंदर इथला परिसर, अतिशय स्वच्छता, संपूर्णपणे एक सिस्टमॅटिक असं वातावरण वाटलं कुठेही. आणि मुख्य म्हणजे मंदिरात आल्यानंतर आपल्याला एक देव भेटला ही जी भावना निर्माण व्हायला हवी ती वाटली. अतिशय प्रसन्न इथली सगळी काम करणारी, मंदिरासाठी झटणारी जी माणसं आहेत ती अतिशय डिव्होटेड वाटली, नम्र वाटली. आणि त्यांचं हे जे काही कार्य आहे, देवाप्रतीचं हे कार्य आहे, ते ते अतिशय सुंदरपणे पार पाडत आहेत. आणि माझी त्यांना शुभेच्छा तर आहेतच, परंतु या देवाच्या द्वारी आल्यानंतर मी एवढीच प्रार्थना करेन की सगळ्यांना देवा सुखी ठेव, सर्वांच्या पीडा चिंता दूर हो आणि सर्वांना सुखी ठेव. धन्यवाद.